नमस्कार, जय महाराष्ट्र. शिवसेना या महाराष्ट्रामध्ये का जन्म घेतला आणि या शिवसेना ह्या महाराष्ट्रामध्ये का वाढली, आपल्याला त्या विषयावरती आपल्याला बोलायचं आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, त्यांचे वडील प्रबोधनकर ठाकरे यांनी मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी या महाराष्ट्रामध्ये शिवसेना या संघटनेला जन्म घातला, जन्म दिला आणि या शिवसेना संघटनेला प्रबोधनकर ठाकरे यांनी शिवसेना हे नाव दिलं आणि बाळासाहेबांना सांगितलं, हे शिवसेना नाव घे आणि लढ. कारण मराठी माणसाला न्याय हक्कासाठी बाळासाहेब ठाकरे हे रस्त्यावरती आंदोलन करत होते. न्याय मिळवण्यासाठी मराठी माणसाच्या नोकऱ्या, उद्योग धंदे आणि सरकारी नोकऱ्या या मिळण्यासाठी मराठी माणसावरती त्या काली अन्याय होत होता. या मुंबईमध्ये मराठी माणसावरती अन्याय होत होता. ते अन्याय दूर करण्यासाठी बाळासाहेब ठाकरे हे मुंबईमध्ये मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावरती उतरले होते, आंदोलन करत होते. परंतु प्रबोधनकर ठाकरे बाळासाहेबांचे वडील यांच्या विचार आले डोक्यामध्ये की रस्त्यावरती आंदोलन करून न्याय मिळणार नाही, त्यासाठी महानगरपालिकेमध्ये आपले नगरसेवक गेले पाहिजे, विधानसभेमध्ये आपले आमदार गेले पाहिजेत, पार्लमेंटमध्ये आपले खासदार गेले पाहिजे, तिथे आवाज उठवला पाहिजे आणि तिथे प्रश्न मांडले पाहिजेत आणि आणि तिथून आपल्याला न्याय मिळाल मिळाली पाहिजे. यासाठी बाळासाहेब ठाकरे यांनी मोठा पुढाकार घेतला, प्रबोधनकार ठाकरे यांनी मोठा पुढाकार घेतला. आज तीच परंपरा मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हे वाढवत आहेत, पुढे नेत आहेत आणि खऱ्या अर्थानं मराठी माणसाला न्याय देण्यासाठी मोठा त्यांनी ठाकरे घराण्याने योगदान दिलं आहे, शिवसैनिकांनी योगदान दिलं आहे या महाराष्ट्रासाठी आणि मुंबईसाठी, या मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी हुतात्मे झाले आहेत, शहीद झाले आहेत शिवसैनिकांनी शिवसैनिकांनी हे देखील आपण सर्वांनी विसरता कामा नये. बाळासाहेब ठाकरे यांनी खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राची आन बान शान वाढवली, महाराष्ट्राची इज्जत स्वाभिमान वाढवली. या जगापर्यंत देशापर्यंत संपूर्ण बाळासाहेब ठाकरे आणि मराठी माणसाची न्याय हक्कासाठी त्यांनी लढा देऊन ह्या महाराष्ट्रामध्ये, जगामध्ये, देशामध्ये त्यांनी आवाज उठवला, पोचवला आणि खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव ज्या व्यक्तीनं ह्या जगापर्यंत पोचवलं, या देशापर्यंत पोचवलं, महाराष्ट्रातल्या कानाकोनाकोपऱ्यामध्ये पोचवलं, जगाच्या कानाकोनाकोपऱ्यामध्ये पोचवलं, ते हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि शिवसैनिकांनी. हे आपण महाराष्ट्रातल्या जनतेनं आणि महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांनी विसरता कामा नये. बाला मराठी माणसाच्या हक्कासाठी या संघटनेचा जन्म झाला आणि खऱ्या अर्थानं आज मराठी माणसावरती अन्याय होत असताना पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनी गुडघे टिकले नाही मराठी माणसासाठी, त्यांनी आपला स्वाभिमान घाण ठेवला नाही. खऱ्या अर्थानं पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि शिवसैनिक आज मोठ्या दिमाखामध्ये लढत आहेत मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी. पक्ष चोरीला गेला, चिन्ह गेला चोरीला, नाव गेला, फोटो गेला बाळासाहेबांचा चोरीला, तरी देखील त्यांनी मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी, मुंबईसाठी, महाराष्ट्राच्या मातीसाठी त्यांनी गुजरातसमोर गुडघे टेकले नाही. हे असे आमचे पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे. हा इतिहास आहे, हा मराठी माणसाचा इतिहास आहे, हा शिवसैनिकांचा इतिहास आहे, हा पुसला जाणार नाही. हे देखील आपण सर्व महाराष्ट्रातल्या जनतेनं, देशातल्या जनतेनं लक्षात घेण्याची कालाची गरज आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची संघटना जब तक सूरज चांद रहेगा तब तक बाळासाहेब ठाकरे नाम रहेगा. हे देखील आपण सर्व महाराष्ट्रातल्या जनतेनं, शिवसैनिकांनी पेटून उठण्याची कालाची गरज आहे. काही लोक बाहेर राज्यातून येत आहेत प्रचाराला, मुंबई लुटण्यासाठी, देश महाराष्ट्र लुटण्यासाठी, महाराष्ट्रातले उद्योगधंदे नेण्यासाठी, परंतु यावेळेला महाराष्ट्रातली जनता ही महाराष्ट्राच्या हितासाठी, मुंबईच्या हितासाठी, मराठी माणसाच्या स्वाभिमानासाठी ही महाराष्ट्राच्या आणि पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या महाविकास आघाडीच्या पाठीमागे राहील आणि ह्या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं इतिहास घडवेल. क्रांती गिरणीचं ओल्ड रेकॉर्डमध्ये असा इतिहास घडवून इथे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या सीट आमदारकीच्या येणार आहेत. तसं आपण महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांनी, महाराष्ट्रातल्या जनतेनं, महाविकास आघाडीच्या नेत्यांनी, सर्व कार्यकर्त्यांनी कामाला जोरात लागलं पाहिजे. आज लास्टचा दिवस आहे प्रचाराचा, परंतु वीस नोव्हेंबरला सर्व कार्यकर्त्यांना, जनतेला आणि माता भगिनींना घरातून प्रचारासाठी बाहेर आणण्यासाठी मोठा योगदान दिला पाहिजे, काढलं पाहिजे आणि मोठ्या प्रमाणात या महाराष्ट्रामध्ये मतदान झालं पाहिजे. मतदानाचा टक्का वाढला पाहिजे. टक्का वाढवला तर तुम्ही हमखास विजयी होणार. तर टक्का वाढवा, प्रत्येक उमेदवाराने हेच निश्चय करायचा आहे, टक्का वाढवला पाहिजे. आपलं कसं मतदान वाढेल, कसं वाढेल आणि महाविकास आघाडीचा उमेदवार कसा निवडून येईल. जिथे हात आहे तिथे हातावरती शिक्का मारा, जिथे तुतारी आहे तिथे तुतारीवरती शिक्का मारा, जिथे मशाल आहे महाराष्ट्राची त्या मशाल चिन्हावरती जिथे आहे तिथे शिक्का मारा आणि बटन दाबा आणि प्रचंड मताने विजय करा, प्रचंड मताने विजय करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.